सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाईन तुला.
सत्वर पाव मला भवानी आई रोडगा वाईन तुला.
ए रोडगा वाईन तुला भवानी आई रोडगा वाईन तुला.
रोडगा वाईन तुला भवानी आई रोडगा वाईन तुला.
सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाईन तुला. सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाईन तुला.
सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाईन तुला. सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाईन तुला.
अभंग ही भारुडे हे नाथ महाराजांनी भारूड केलं. मग अशी मी बोललो भारुडाचा महाराज म्हणले अर्थासहित सांगा. आता भारूड हे भारूड हे प्रकरण बहर गुड याचा अपभ्रंश झाला आणि त्याचं भारूड झालं. पण बहर गुड गुड ज्या ज्याच्यामध्ये गुड आणि गुह्य ज्ञान हे असं लपलेलं आहे, काही कोडी आहेत काही कुठे आहेत, तसं इथं सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला. जी भवानी आहे ती भवानी आईला नाथ महाराज बोलतात. कारण मी मगाशी बोललो, कीर्तनातही बोललो की अभिनय केले नाथ महाराजांनी. नाथ महाराजांना त्यावेळेला त्यांच्या समाजाने बाहेर टाकलं होतं. हा कुठेही जाऊन भारुड करतो, कुठेही नाचतो, पण समाज प्रबोधनासाठी आता पुढं नाथ महाराज म्हणतात, सासरा माझा गावी गेला,
सासरा माझा गावी गेला,
सासरा माझा गावी गेला,
सासरा माझा गावी गेला,
तिकडच खपू दे त्याला, तिकडच मरू दे त्याला. सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाईन तुला.
सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाईन तुला. सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाईन तुला. सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाईन तुला.
सासरा माझा, मग अशी सांगून गेलो सासरा कोण, प्रपंच हा सासरा. बाई मला भलतेची बोलतो. कारण प्रपंचामध्ये आपण राहतो मंडळी, प्रपंचामध्ये काय काय दुःख आहे सांगायची गरज नाही, फक्त आपण सांगत नाही. हा, प्रत्येक जण मनामध्ये विचार करतो ह्या प्रपंचाचा आणि विचार करतो हाच आपल्याला खरा त्या संसारात. रोज उठलं की वेगळी चिंता, रोज उठलं की वेगळी चिंता, नित्य उठून या खावयाची चिंता रोज. म्हणून हा प्रपंचरूपी सासरा नाथ महाराज बोलतात, लवकर खपू दे त्याला हा संसार, संसारातून मला वेगळं कर, मला वेगळं कर. कारण संसाराच्या अंगी अवघीच व्यसने, आम्ही या कीर्तने शुद्ध झालो, आम्ही या कीर्तने शुद्ध झालो.
अवघेच व्यसने आम्ही आनंद शुद्ध झालो.
म्हणून सासरा माझा खपू दे. सासू माझी जाच करती,
सासू माझे जाच करते,
सासू माझी जाच करती,
सासू माझे जाच करते,
बोडकी कर ग तिला, बोडकी कर ग तिला. हे सत्वर पाव ग मला भवानी रोडगावाई, सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगावाई.
मला भवानी रोडगावाई तुला, सत्वर पावगा मला भवानी रोडगावाई तुला, ए सत्वर पावगा मला भवानी रोडगावाई तुला, सत्वर पावगा मला भवानी रोडगावाई तुला, तुला तुला तुला.
सासू, सासू कोण? आपली व्यवहारात सासू ही सासू नाही. नाथ महाराजांनी जी सासू सांगितली ती सासू हे कल्पना. सासू ही कल्पना बाय मला जाच करते ना,
कल्पना, कल्पनेची बाधा
नाना प्रकारचा जाच करणारी कल्पना. कारण आपल्या प्रत्येकाच्या मनात सगळ्यात जास्त कल्पना याचा अर्थ संशय, बरोबर आहे का नाही? आपण कल्पना करीत राहतो, मनामध्ये वेगवेगळ्या भावना करतो, पण सिद्धीला जातात असं मात्र नाही. आणि ती कल्पना नावाची सासू तिला पार काय कर, मुळापासून पुसून टाक, बुडकी कर ग तिला.
बुडकी खपून टाक.
सत्वर बावग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला. रोडगा, रोडगा म्हणजे नेमकं काय?
देह देह
वा, महाराजांनी बरोबर सांगितलं, रोडगा वेगळा नाही हो.
हा देह
आपण करतो बाजरी ज्वारीचा करणारा तो रोडगा नाही, रोडगा हाच दिव, यालाच रोडगा म्हणलंय. म्हणून नाथ महाराज म्हणतात सत्वर पावग मला भवानी आई. भवानी आई कोणची? तू विट्यावरी सकये बाई हो करी कृपा, माझे मन लाग तुझे पायी हो करी कृपा, तू सावळे सुंदरी हो करी कृपा, लावण्य मनोहरी निज भक्ता करुणा करी करी कृपा, उदळ कुळ दीपा बोध करी येऊन लवलाही उन लवलाही
बाई गा कृपा तू कृपा लावण्य मनोहरी हो करी कृपा, भगवंता हो करी कृपा, कृपा तुझे कृपा उल्लवलाई
येऊन लवलाही उन लवलाही.
उल्लवलाई उल्लवलाई
सच्चिदानंद अंबाबाई व करी कृपा, सच्चिदानंद अंबाबाई व करी कृपा.
सच्चिदानंद सच्चिदानंद बाबाई हो करी कृपा, सच्चिदानंद बाबाई हो करी कृपा.
कोण भवानी? सच्चिदानंद बाई हो विटेवरी सखये, विटेवर उभी असणारी ती करी कृपा माझे मन लागो तुझे पायी.
तू सखा पायो करे
तू सावळे सुंदरी लावण्य मनोहारी, निज भक्ता करुणा करी, करी कृपा उजळ कुळ दीपा बोध करी सोपा.
सोपा.
येऊन लवलाही सच्चिदानंद बाई. आणि मग पुढं नाथ महाराज बोलतात, नंदच कार्ट किरकिर करत,
नंदाचं कार्ट किरकिर करत,
नंदच कार्ट किरकिर करत,
नंदाचं कार्ट किरकिर करत,
खरूज वाहू दे त्याला, खरूज वाहू दे त्याला.
खरूज होऊ दे त्याला. ए
सत्वर बाग
मला भवानी आई रोडगाव तुला, सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगाव तुला, ए सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगाव तुला, सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगाव तुला.
ननंद आशा आशा मनशा आणि तिचं कार्ट लोभ लोभ. नंदचं कार्ट कोणचं?
किरकिर
आशेच्या पाठीमाग
लोभ लोभ
लोभ, बरोबर आहे का नाही? लोभ. आणि आता इथं आम्ही आम्ही कशाला आलो इथं?
लोभ लोभ
कुठल्या तुमच्या उपकार करा. अरे लोभ आणि चालू लोभच आहे. हे कार्ट आहे नंदाचं कार्ट. आशा किरकिर करत, हे पाहिजे ते पाहिजे ते पाहिजे, बरोबर आहे का नाही? लोभ आहे का नाही महाराज? साधा बाज नाही झालो, त्याला वाटतं मी पकवायच्या का होईल, त्याला वाटतं मी कधी पीटी मास्तर होईल. आणि हा लोभ असू दे हो, पण तुम्हाला काय सांगावं, सायकलवाल्याला वाटतं मोटरसायकल, मोटरसायकलवाल्याला वाटतं फोर व्हीलर, फोर व्हीलरवाल्याला वाटतं विमान. हा लोभ आहे, म्हणून ती किरकिर करणार आहे. नंदाचं कार्ट किरकिर करत आणि खरूज वाहू दे त्याला.
किरकिर करत
आणि मग मात्र नाथ महाराज बोलतात, एका जनार्दनी समरस झाले, एका ज एका जनार्दनी समरस झाले आणि एकटी राहू दे मला, सत्वर बावग मला भवानी आहे रोडगाव.
सगळंच मरू दे
पुढच्या वर्षी बोलवायचं नाही, सगळं माझं भांडवल हाफ करून टाकलं तुम्ही. जाऊ द्या. किंबहुना तुमचे केले धर्मकीर्तन सिद्धी गेले, येथ जे माझे उरले पायी पण करवी तैशी केले कटकट वाकडी का नेट
धर्म कीर्तन
वाकडे कनीट देव जाणे आणि झाले हे निर्माण देवाचे कारण देव जाणे.
देव कोण्या कारणे झाले निर्माण देवाचे कारण देव. आज या ठिकाणी ही जी सेवा करण्याचा योग आला ते हरिभक्तपरायण आमचे तुपे महाराज, त्यांनी मला तुपेच ना, बरोबर आहे ना, तुपे महाराजांनी बराचसा प्रयत्न प्रयत्न केला. माझा फोन नंबर मिळवण्यासाठी. आणि धावले महाराजांना धावले महाराजांकडे नंबर नाही. त्यांनी म्हणलं अहो आमच्या दादांना केला असता तर लगेच नंबर तुम्हाला, पण ते त्यांच्या काही लक्षात आलं त्यांच्याकडे तुमचाही नंबर नाही. यांनी बरेचसे प्रयत्न केले, या ठिकाणी आलो आणि त्यातल्या त्यात इथं आल्यानंतर बरंचसं म्हणले इथं आलं महिलांचा मोठा सहभाग आहे, महिलांच्या सहभागामधून हा उपक्रम जोराला आहे. कारण ऐका, आज ही शक्ती महान आहे. आज जर तसं पाहिलं तर आता बरंच पुढं पुढं त्यांच्या पण चांगलं आहे, सरकार पण तुमच्याच बाजूने आहे, आमच्या बाजूने कोणच नाही बॉम्बलाय, आमचं सगळंच घोटाळ्यात पडलंय.
मुख्यमंत्री दिला
जाऊ द्या, तरीही तुम्ही करता जेवढे द्यावेत तेवढे महिलांना तो म्हणजे, कारण मी मग अशी आलो हरिपाठाला पाहिल्या महिला, वा एकदा टाळ्या वाजवा महिलांसाठी तुम्ही पुरुष मंडळी, वा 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 धन्यवाद.
मुख्य
आणि पुरुषांचा पण बरेच मंडळी इथं असतात आणि त्यातल्या त्यात आमची भोर तालुक्यातलं भजनी मंडळ, सगळेच भजनी मंडळ महाराज सगळे आपल्याकडचीच येतं, आपल्या पुणे जिल्ह्यातलीच मंडळी येत असो. कारण एकट्याचा खेळ नाही, हा खेळ नाही, एक एकल्याचा नव्हे खेळ, म्हणून मेळ मेळविला तुम्ही आम्ही खेळीमेळी गदारोळी आनंदी. माझ्याबरोबर आज या ठिकाणी हरिभक्त परायण आमचे कोंडाळकर दादा, आता त्यांनी म्हणजे तिकडं त्यांचा पण सप्ताह आता चालू आहे, ते वर्गणी जमा करीत होते, पण मी आल्यानंतर त्यांनी गाडी काढली, माझ्याबरोबर आले. तसेच आमचे गोरे साहेब पी एस आय, मुंबईलाच ते पी एस आय होते, ते पण आले. भागडे महाराज आहेत माझ्याबरोबर आलेले, आमचे जरांडे बाबा आमच्या दिंडीचे विनेकरी, ही सर्व मंडळी त्यातल्या त्यात ह्या ताई उभ्या राहिल्यात. तुम्हालाही धन्यवाद बाबा, कारण आता तुमची गरज आहे आणि तुमची तयारी चांगली आहे, त्याबद्दल तुम्हालाही धन्यवाद देतो. दोन्ही पखवाजे दोन तीन हा चार आहेत का?
चौथा आहे, चार
हा एक बसलेला आहे पहिला हरिपाठ वाजवणारा पखवाज. वा वा वा, यांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा. धन्यवाद.
पी टी मास्तर
पेटी मास्तरचं काय, पेटी मास्तर म्हातार रे नाही काही, कारण सगळं त्यांचेच आहे, त्यांचीच कृपेने चाललंय.
तरी त्यांच्यासाठी
हँडबिलवर नाव मी वाचल्यानंतर आनंद वाटला, कारण आपला माणूस कुठंतरी आहे. असं झालेली सेवा भगवंताच्या चरणी समर्पण करतो, तुमच्या सर्व मंडळींच्या चरणी समर्पण करतो, तुकोबारायांच्या चरणी समर्पण करून समर्पण करून याच ठिकाणी मी माझ्या वाणीला पूर्ण विराम देतो. विठ्ठल जय जय.
जय जय विठ्ठल जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय जय.
आ विठ्ठल जय जय विठ्ठल जय विठ्ठल जय जय विठ्ठल विठ्ठल जय जय विठ्ठल.
बोली बोलिले लेकुरे वेडे वाकुडे उत्तरे करा क्षमा
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही
अपराध महाराज तुम्ही
आ
आ
नाही
नाही विचारिला
नाही
उच्चारिला अधिकार मी आपुला.
अधिकार म्या करा क्षमा महाराज तुम्ही तुका म्हणे ज्ञानेश्वरा
करा क्षमा अपराध महाराज तुका म्हणे ज्ञानेश्वरा
राखा पाया पै किंकरा.
करा क्षमा अपराध महाराज ज्ञानदेव
महाराज तुम्ही सिद्ध ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम.
देव तुकाराम.
ज्ञान तुकाराम, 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 तुकाराम.